प्रभू येशूच्या नावामध्ये आपणा सर्वांना ख्रिस्त सलाम. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना उत्तेजन देऊ इच्छितो की सुवार्ता प्रसार आरोग्यदान सेवा संघ निंबळक जो चर्च आहे आपलं, तिथे एक दिवसाचं 25 जानेवारी 2025 या तारखेला सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रिअल होप नावाची थीम आहे आणि एक मीटिंगचं नियोजन आहे. आणि त्यासाठी अपोस्टल देवाचे अभिषिक्त अनॉइंटेड प्रॉफेट देवाचे दास डेनिस जोशुआ रांचीवरून येत आहेत आपल्यामध्ये आणि त्याचप्रमाणे आराधनेसाठी उपासनेसाठी आपल्यामध्ये किंग्समॅन टीम जी आहे पुण्यावरून येत आहे. तर हे स्पेशली युथ लोकांसाठी नियोजन केलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व युथ लोकांना आवाहन करतो, सेवकांना आवाहन करतो, कृपया आपण आपल्या चर्चमध्ये तरुण लेकरांना निश्चित पाठवावं आणि डेफिनेटली ह्या रिअल होपच्या मीटिंगच्या माध्यमातून आम्हा सर्वांना खूप आणि खूप वेगळ्या प्रकारे आशीर्वाद भेटून आम्ही एक नव्या प्रकारे अवेकनिंग आमच्यामध्ये जागृत होतो. प्रभू ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मला सर्वांना thank you.